विसर्जनासाठी वाहतुकीमध्ये देखील बदल करण्यात आलेले आहेत. कशा पद्धतीने हे बदल करण्यात आले आहेत पाहूयात. वाहतूक पोलिसांचे दोन हजार पाचशे अधिकारी आणि कर्मचारी तैनात असतील. मुंबईमध्ये विसर्जन मिरवणुकीवेळी पर्यायी मार्ग वापरण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. सागरी किनारा मार्ग, पूर्व द्रुतगती मार्ग आणि अटल सेतूचा वापर करण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये पहिल्यांदाच विसर्जनादरम्यान ग्रीन कॉरिडॉर केलं जाणार आहे. आपत्कालीन स्थितीमध्ये अडचण टाळण्यासाठी म्हणून ग्रीन कॉरिडॉर असणार आहे. पूर्व पश्चिम जाण्यासाठी मुंबई विमानतळावर जाण्यास ग्रीन कॉरिडॉर वापरण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. धोकादायक बारा पुलांचा वापर करताना सावधानतेचा इशारा पोलिसांनी दिलेला आहे. धोकादायक पुलावरून मिरवणूक काढताना गर्दी टाळण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. तर विसर्जनासाठी वाहतुकीमध्ये देखील बदल करण्यात आलेले आहे. शिवाय पोलीस यंत्रणा सज्ज झालेली आहे. विसर्जन मिरवणुकीवर ड्रोनची नजर असणार आहे. संपूर्ण यंत्रणा ही विसर्जन मिरवणुकीसाठी तैनात आहे. तर या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी म्हणून कोल्हापूरचे प्रतिनिधी अमर पाटील तसेच मुंबईहून मनोज दयाकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मी आधी कोल्हापूरला जाईन. अमर, कशा पद्धतीने तिथे विसर्जनाची तयारी करण्यात आलेली आहे, काय बंदोबस्त तिथे करण्यात आलेला आहे?
जान्हवी, प्रशासनाने अतिशय उत्कृष्ट प्रयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर कोल्हापुरातील पंचगंगा नदीमध्ये गेल्या वर्षीपासून मोठे गणपती सोडण्यासाठी मनाई आहे. त्यामुळे आता कोल्हापुरातील सर्व गणपती ज्या ठिकाणी मी उभा आहे त्या ठिकाणी आहे. आता क्रेशर चौक म्हणून आहे आपल्या इथं, क्रेशर खणीवर आहे आणि त्या ठिकाणी गणपती सोडण्यासाठी कार्यकर्ते येत आहेत. त्याचबरोबर कार्यकर्त्यांनी आता गणपती आणण्यास सुरुवात केलेली आहे. आता मानाचा गणपती सकाळी ज्या वेळा मिरवणूक चालू होते त्याच वेळा त्या गणपतीची विसर्जन मिरवणूक सुरू होती. आता जे गणपती उपनगरातले आहेत ते गणपती सोडण्यासाठी इथे येत आहेत आणि काही वेळानं मानाच्या गणपतीचे पूजन झालं आणि पालकमंत्री असतील, प्रशासनातले अधिकारी असतील यांच्या यांच्या उपस्थिती मिरवणूक सुरुवात होते. त्याचबरोबर आता ज्या इराणी खणीवर मी उभा आहे तिथेही गणपती आलेले आहेत आणि इराणी खणीमध्ये अतिशय चोख बंदोबस्त केलेला आहे. त्याचबरोबर प्रशासनानं अतिशय चांगली व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक गणपती आतमध्ये जाईल आणि आतमध्ये कशा प्रकारे जाईल यासाठी पूर्ण व्यवस्था केलेली आहे. आपण पाहत असाल तर इथं तराफ्या आहे आणि काही कार्यकर्ते आता गणपती घेऊन आलेले आहेत, तोही गणपती त्यांनी पाण्यामध्ये सोडण्यासाठी तयारी आहे. त्याचबरोबर प्रशासनानेही सगळीकडे स्वच्छता आणि सर्व ठिकाणी काही प्रशासनाने ज्या ज्या ठिकाणी आपली व्यवस्था करावी, स्वच्छता असेल, पोलीस यंत्रणा असेल, परत आरोग्य विभागाचे असतील, सर्व प्रशासनातले कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर प्रशासनाने सर्व ठिकाणी नागरिकांनाही कोणत्या प्रकारे त्रास होऊ नये अशा ठिकाणी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. पंचगंगा नदी काठावर जाणारे सर्व गणपती कोल्हापूर असतील आणि उपनगरातील गणपती असतील, एकूण हजाराच्या वर गणपती या खणीमध्ये येतात आणि येथेच विसर्जन केले जातात. त्यामुळे एकूण गेट असे गेटला क्रमांक देऊन प्रत्येक गणपतीला त्या गेटमधून आत घेतलं जातं.
जी
त्या प्रशासनाने ज्या वेळा गेटमधून आत येतो त्यावेळा या तरापाच्या माध्यमातूनच सगळ्यांनी एकत्र येऊन एक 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 करत असे गणपती या तरापावर ठेवले जातात आणि सोडले जातात.
जी जी अमर, आपण आधी मुंबईकडे पण जाऊयात.
जान्हवी.
मुंबईमधून मनोज दयाकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, तुम्ही सध्या नेमकं कुठे आहात आणि तिथली काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीने तिथलं वातावरण आहे, बंदोबस्त कसा आहे?
नक्कीच जान्हवी, आज आपण बघितलं अनंत चतुर्दशी आहे आणि आपण बघितलं तर लाडक्या बाप्पाला आज भाविक हे निरोप देणार आहे. दहा दिवस मनोभावे पूजा केली त्या बाप्पाला आज भाविक हे आपण बघितलं तर निरोप देणार आहे. आता आपण आहे लालबाग परिसरामध्ये, जो आपण बघितलं पूर्णपणे बाप्पाचा भव्य असा परिसर मानला जातो त्या ठिकाणी आपण आहोत. आपण आता गणेश गल्ली या ठिकाणी आहे. आपण बघू शकता माझ्या मागे ही मोठी अशी बावीस फुटी मूर्ती आहे गणेश गल्लीची आणि तिला आपण बघितलं तर मुंबईचा राजा असं म्हणून संबोधलं जातं आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक हे या ठिकाणी येत असतात आपल्या बाप्पाला निरोप देण्यासाठी. आणि आपण बघितलं या ठिकाणी मोठ्या संख्येने आता भाविक यायला सुरुवात झालेली आहे आणि आपण बघू शकता या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये आरतीला देखील सुरुवात होईल आणि त्यानंतर आपण बघतो ही मोठी भव्य अशी बाप्पाची मूर्ती हलवली जाईल आणि ती नंतर आपण बघितलं तर समुद्रा ठिकाणी प्रस्थान होईल आणि आपण बघितलं या ठिकाणी नाचत गाचत आपल्या बाप्पाला निरोप देण्यात येईल. तसेच आपण बघितलं या ठिकाणी ही जशी मूर्ती निघते तसं या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये भाविक आपण बघू शकता की बाप्पाला फुलांच्या हारातून असेल तसंच गुलालाने असेल मनोभावे आपण बघितलं या ठिकाणी मानवंदना देखील देत असतात. तसेच आपण देखील या ठिकाणी बघितलं तर मोठमोठे ढोल ताशा पथक ही या ठिकाणी येऊन या मुंबईच्या राजाला म्हणून प्रसिद्ध असलेल्या या बाप्पाला आपण मानवंदना देत असतात. आणि आपण बघितलं या ठिकाणी भाविक आपल्या बाप्पाला जी मनोभावे दहा दिवस पूजा केली आहे त्या बाप्पाला आज निरोप आहे. पण भाविक कुठे आपण बघितलं या ठिकाणी कुठेतरी दुःखी झालेली आहे. आपण देखील या बाप्पाला पण जी मनोभावे पूजा केली त्या बाप्पाला निरोप देताना भाविक कुठे दुःखी झालेले बघा. आणि आपण बघितलं या ठिकाणी आपण वेगवेगळे देखावे देखील नेहमी आपण बघितलं मुंबईच्या राज्यामध्ये सादर केले जातात आणि यंदा आपण बघितलं महाकालचा देखावा देखील करण्यात आलेला होता आणि ही बावीस फुटी अशी सुंदर अशी बाप्पाची मूर्ती या ठिकाणी साकारण्यात.
जी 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 अगदीच अगदीच मनोज.
जी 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 आपण पुन्हा एकदा कोल्हापूरकडे जातो आहे. कोल्हापूरमध्ये देखील अमर पाटील आपल्या सोबत आहेत. अमर, आपण पाहतो यावर्षी महिला सुरक्षेच्या दृष्टीने देखील वेगळ्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत, पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत, तर तिथे काय कशा पद्धतीने तयारी करण्यात आली आहे?
कोल्हापुरातील मुख्य प्र-, प्रमुख मार्ग जो असतो माधव रोड, त्या माधव रोडला उलट्या दिशेने येणे म्हणजे दोन्ही बाजूने प्रवास असायचा सगळ्या भाविकांचा, परंतु यावेळा तो बंद केलेला आहे आणि प्रत्येक एकाच बाजूने जा-, जाणे केलेलं आहे. त्याचबरोबर महिलांची छेड काढली किंवा महिलांचा, अ, काही विनयभंग होईल अशा प्रकारे कोणी काही केलं कृत्य तर जाग्यावर त्याला शिक्षा देण्यात येणार आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त केलेला आहे. जिल्ह्यातील आणि जिल्ह्याबाहेरील पोलीस चोख बंदोबस्त ठेवला असल्यामुळे चौका चौकात पोलीस आहेत. मुख्य मिरवणुकीला सुरुवात झाल्यानंतरच ह्या सगळ्याचं होईल. आता माझ्या मागे जे आहे गणपती विसर्जन करत आहे ते उपनगरातले आलेले कार्यकर्ते आहेत आणि काही वेळानं मुख्य मिरवणुकीला सुरुवात होईल. जान्हवी,
जी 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 अगदीच अगदीच. आतापर्यंत किती गणपती तिथे विसर्जनासाठी आलेले आहेत आणि मानाचा गणपती जसं तुम्ही म्हणालात की किती वेळामध्ये तिथे पोहोचेल?
गणपती पोहोचण्यासाठी अजून कमीत कमी कालावधी एक तास असेल, कारण, अ, पोलीस प्रशासनानं सकाळी सातची स-, सुरुवात केली असती, परंतु कालपासून उपनगरातली जे आहेत, कारण ही जी खण आहे ती उपनगरामध्ये आहे आणि शहराच्या बाजूला असलेल्या उपनगरामध्ये असल्यामुळे इथे उपनगरातले जे ग-, गणपती आहेत, कारण थोड्या वेळाने या ग-, या एरियामध्ये उभारायलाही जागा नसते, इतके गणपती असतात. त्यामुळे जे छोटे मोठे ग-, छोटे गणपती म्हणजे मंडळ असतील त्यांनी आपली गणपती घेऊन आता विसर्जन विसर्जन मिरवणूक आलेले आहेत. हे आता मिरवणूक, अ, म्हणजे आता आरती करून ही विसर्जन करत आहेत.
जी
अ, तराफ्यामध्ये, अ, तराफ्या जरी बाजूला असली तरी, अ, प्रत्येक जण आपापल्या परीने आपल्या ब-, ब-, भक्तिभावाने केलेल्या पूजेचं, पूजेला त्या, अ, विसर्जन गणपतीला करत आहेत. जान्हवी,
अगदीच अगदीच. कोल्हापूरमध्ये तुम्ही आहात, तिथे काही भक्तगण देखील दिसत आहेत जे विसर्जनासाठी आलेले आहेत, त्यांच्याशी तुम्ही बातचीत करू शकता का?
अ, आता गणपती विसर्जन करणारे कार्यकर्ते जे येत आहेत ते आता आपल्या, अ, तालामध्ये सगळे प्रत्येक जण आपल्या बाप्पाला विसर्जन करण्यासाठी, अ, प-, हे करत आहेत, कारण प्रत्येकाची धावपळ ती आहे की आपल्या बाप्पाची भक्तिभावी पूजा केलेली आहे आ, पण दहा दिवस आणि आता शेवटच्या क्षणाला त्याची भक्तिभावी पूजा करून त्याला विसर्जन करण्याची तयारी तो भाविक आहेत. जान्हवी.
जी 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 आपण पुन्हा एकदा मनोज यांच्याकडे जातोय. धन्यवाद अमर तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी आणि मनोजला तुला देखील धन्यवाद. यानंतर आम्ही पुन्हा एकदा असेच जोडलेले राहू. तर विसर्जन मिरवणुकीवरती ड्रोनची नजर असणार आहे. पोलीस तैनात करण्यात आलेले आहे, शिवाय शहाण्णव निर्भया स्क्वॉड तैनात करण्यात आलेले आहेत. एकंदरच गणेश विसर्जनासाठी पोलीस यंत्रणा आणि अवघी प्रशासन यंत्रणा ही सज्ज झालेली आहे. दहा दिवसांचे गणपती हे आता त्यांना निरोप देण्याची वेळ आलेली आहे.
तर आमच्यासोबत गिरगावहून अनिल सावरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अनिल, तुम्ही सध्या गिरगाव चौपाटीवर आहे, तिथे सध्या काय परिस्थिती आहे, काय वातावरण आहे?
नक्की जान्हवी, पाहायचं झालं तर सध्या मी आहे गिरगाव चौपाटीवर. आपण पाहू शकतो बाप्पांच्या विसर्जनाला, ज्या लाडक्या बाप्पाच्या विसर्जनाला जे भाविक आहे आता निरोप देताना आपल्याला पाहायला मिळाले. आपण पाहू शकतो याच निरोप देण्यासाठी जे विसर्जनासाठी जे भाविक येणार आहेत त्यांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होणं आपण पाहू शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे महानगरपालिकेचे कक्ष असतील, अग्निशामक दलाचे कक्ष असतील किंवा जे बेस्ट बसेस आणि ज्या याचे कक्ष असतील, जे जीवितहानी होऊ नये म्हणून आपण पाहू शकतो जीवरक्षक सुद्धा या परिसरामध्ये ज्या समुद्रावर तैनात झाले आपल्याला पाहायला मिळतात. ज्यांनी पाहायचं झालं तर आता आपण पाहू शकतो जे घरगुती बाप्पा आहेत त्यांचं विसर्जन सुद्धा होताना पाहायला मिळतं. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही भाविक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की आज बाप्पाला विसर्जन करतात कसं वाटतं. काय सांगाल काका, आज दहा दिवसानंतर बाप्पाचं विसर्जन करताय, कसं वाटतंय?
लई दुख वाटतं. गणपति बापा दस दिवस रहे घर पे तो अच्छा लगता था, अभी जा रहे तो अच्छा नहीं लगता है, दुख लगता है ऐसा है।
नक्की जान्हवी, आपण त्यांच्याशी बात केली असती तर भाविक झालेले आपल्याला जे भाविक आहेत ते सुद्धा भाविक झाले आपल्याला पाहायला मिळते. पाहू शकतो याच गिरगाव चौपाटीवर कोणत्याही प्रकारचं गैरसोय होऊ नये म्हणून आपण पाहू शकतो महानगरपालिकेने जो कक्ष उभारला आहे, एखाद्या पाहायचं झालं तर आता संध्याकाळच्या दरम्यान जिथे याच गिरगाव चौपाटीवर राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा इतर मंत्री असतील किंवा जे वेगवेगळ्या पक्षाचे नेते या ठिकाणी येण्याला सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळेल. जान्हवी,
अगदीच. अनिल, आणखी एक प्रश्न विचारायचा आहे तो म्हणजे आपण पाहतो की जेव्हा विसर्जन होत असतं तेव्हा निर्माल्य हा एक मोठा विषय आहे खरं तर, आणि याची हे या निर्माल्याचं विसर्जन करता येत नाही पाण्यात खरं तर. काही ठिकाणी असं असतं की त्याच्यापासून काहीतरी टिकाऊ वस्तू केल्या जातात, काहीतरी पुढे उपक्रम राबवले जातात. तिथे निर्माल्य विसर्जित करण्यासाठी किंवा ते निर्माल्य ठेवण्यासाठी काही सोय सुविधा करण्यात आली आहे का?
नक्कीच जान्हवी, अगदी आपण पाहू शकतो याच परिसरामध्ये काही जो जे घाण आहे किंवा जे बाप्पांसाठी जे हार फुलं जे असतात जे पडू नये किंवा जे निर्माल्य बाप्पाच्या विसर्जनासाठी आणलेले जातात, आपण पाहू शकतो यासाठी जे निर्माल्य कलश आहेत, ज्या महानगरपालिकेच्या गाड्या आहेत ज्या निर्माल्य कलश घेऊन जातात आणि कुठेही घाण होऊ नये म्हणून यासाठी महानगरपालिकेचे कर्मचारी ते सुद्धा आपल्याला सज्ज झालेले पाहायला मिळते. पाहू शकतो आपण याच समुद्र किनारी जी वाळू आहे त्या वाळूवर आपण पाहू शकतो जे लोखंडाच्या पट्ट्या आहेत ते जे जेणेकरून जे विसर्जनाला भाविक केले त्यांना कोणत्याही प्रकारची दुखापत होऊ नये किंवा जो पाय घसरतो त्या वाळूमध्ये तो घसरू नये म्हणून आपण पाहू शकतो लोखंडाच्या जे पट्ट्या आहेत ते सुद्धा इथे जान्हवी आपल्याला टाकलेले पाहायला मिळत आहेत.
अगदीच अगदीच. काही वेळा असं होतं की विसर्जन करताना बुडून देखील बऱ्याच जणांचे मृत्यू आतापर्यंत झालेले आहेत. अशा वेळी काय तयारी या दृष्टीने करण्यात आलेली आहे, काय बंदोबस्त करण्यात आलेला आहे?
जान्हवी, आपण पाहू शकतो अनेकदा आपण पाहू शकतो जे बुडण्याचे जे जे प्रश्न निर्माण झाले होते, एकंदरीत याच वेळी आपण पाहू शकतो जे महानगरपालिकेचे जीवरक्षक असतील किंवा अग्निशमन दलाचे जीवरक्षक असतील हे इथे तैनात झालेले पाहायला मिळते. एकंदरीत पाहायचं झालं तर जे आतमध्ये जे भाविकांना की विसर्जनासाठी जात होते, आता जो तराफा असतो त्या तराफावर आता बाप्पांना बसवणार आहे, त्या तराफाच्या अनुषंगाने जो बाप्पाचं विसर्जन करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. जान्हवी.
अगदीच धन्यवाद अनिल, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.